नमस्कार, मी आंदे रत्नदीप. मी माझी या सदराच्या लेखिका संगिता काळभोर यांची रचना सादर करण्याचा प्रयत्न करतोय. शीर्षक आहे शब्द होईन मी तुझा. तू फक्त कविता लिहित जा, मी वाचेन तुला. तू फक्त कविता लिहित जा, मी वाचेन तुला. तू फक्त माझ्यातून वाहत जा, मी वाचवेन मला. शब्द येतील भाव बनून मनातले गुपित सांगण्या. शब्द येतील भाव बनून मनातले गुपित सांगण्या. न मागताही पूर्ण होतील मना मनातील मागण्या. सुख असो की असो वेदना, सुख असो की असो वेदना, फुंकर मी घालेन. माझ्या जीवाचे अवघे सुख जीवनी तुझ्या माळेन. पापण्यांना झालाच भार आसवांचा, पापण्यांना झालाच भार आसवांचा, ओंजळीत मी घेईन. माणिक मोती बनवून त्यांना काळजात मी जोजवीन. चार पावले चालून येता प्रदक्षिणा मी घालेन. चार पावले चालून येता प्रदक्षिणा मी घालेन. तू मी, मी तू नसेल कधी, राग रागच मी टाळेन. शब्द होईल मी तुझा, तू माझी बन कविता. शब्द होईल मी तुझा, तू माझी बन कविता. तुझ्या माझ्या प्रीतीची अलौकिक अशी संहिता, अलौकिक अशी संहिता. धन्यवाद.